श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर येथील प्रख्यात डॉक्टर सौ मिनल पिंगळे सोनार, प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर धनराज सोनार, अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकार तज्ज्ञ म्हणून दैनंदिन वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. हॉस्पिटलमधील सुविधा: स्त्रीरोग प्रसूती, गुंतागुंतीची प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी साफ करणे, गर्भपिशवी काढणे, कुटुंब कल्याण व इतर स्त्रीरोग संबंधित सर्व शस्त्रक्रिया, सोनोग्राफी, मेडिकल पॅथॉलॉजी, प्रशस्त शस्त्रक्रिया विभाग, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपिक उपकरण व मशिनरी, ICU, दैनंदिन काळजी घेणारे व तत्पर उच्च शिक्षित कर्मचारी डॉक्टर्स. श्री हॉस्पिटल, पाचोरे गल्ली, गावठा, सिन्नर.
मी डॉक्टर मीनल पिंगळे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, गेल्या 5 वर्षापासून सिन्नर येथे कार्यरत आहे. आपल्या इथे श्री हॉस्पिटल गावठा येथे सध्या दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढणे शस्त्रक्रियेचा कॅम्प केला जात आहे. दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढल्यामुळे ही अत्यंत वेदनाविरहित आणि सुरक्षित अशी शस्त्रक्रिया असून अत्यंत कमी खर्चात आणि कमीत कमी हॉस्पिटल स्टे तसेच बिना टाक्याची शस्त्रक्रिया असल्यामुळे रुग्णांसाठी वरदान आहे.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर.
माजी आमदार आणि नाशिक लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी गेल्या 3 आठवड्यात लोकसभा मतदारसंघाच्या सर्व 6 विधानसभा, त्या सिन्नर विधानसभा वगळता मतदारसंघांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. विविध भागात मेळावे देखील झाले. त्यांनी आपल्या प्रचाराची एक फेरी पूर्ण केली. त्यामुळे विरोधक प्रचार आणि संपर्क या त्यांच्यापेक्षा खूपच मागे आहेत. महायुतीकडून नाशिक मतदारसंघासाठी हेमंत गोडसे उमेदवार जाहीर झाले आहेत. या विरोधकांनी वाजे हे ग्रामीण भागाशी संबंधित आहेत, त्यांचे फारसे शिक्षण झालेले नाही असा आरोप केला आहे. विरोधकांच्या या आरोपांना सडेतोड उत्तर देत माजी आमदार वाजे यांनी विरोधकांना थेट आव्हानच दिले आहे. या संदर्भात ते म्हणाले, माझे शिक्षण कॉन्व्हेंट शाळेत झालेले आहे. प्राथमिक, माध्यमिक यासह मी इंग्रजी शिकलो आहे. साताऱ्याच्या सैनिक स्कूलमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. नाशिकच्या महाविद्यालयातून मी पदवी घेतलेली आहे. मी ग्रामीण भागात राहतो, त्यामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना अपील होईल असा माझा साधा पेहराव असतो. तो टीकेचा विषय होऊ शकत नाही. मात्र टीका करण्यासाठी काहीच नसल्यानं विरोधक असं करत असावेत असा एका इंग्रजी दैनिकाच्या पत्रकाराने केलेल्या प्रश्नावर वाजे यांनी त्या पत्रकारालाही तुम्ही माझी इंग्रजीत मुलाखत घ्या असं आव्हान दिलं. वाजे म्हणाले, माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी केव्हाही समोरासमोर येऊन इंग्रजीतून चर्चा करावी. मी त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईन. अगदी ग्रॅमॅटिकली आणि शुद्ध इंग्रजी भाषेत चर्चा करायला मी तयार आहे. त्यात थोडी जरी चूक झाली किंवा कोणी शोधली तर मी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही. शिवसेनेच्या वाजे यांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना थेट आव्हानच दिलेलं आहे. त्यामुळे तो चर्चेचा विषय ठरलेला आहे. हेमंत गोडसे हे सातत्यानं अनेक प्रकल्पांची घोषणा करून श्रेय घेण्यासाठी घाई करतात. गेली 2 टर्म मतदारांनी त्यांना विजयी केलं. त्या तुलनेत प्रभाव निर्माण करण्यात ते यशस्वी झालेले नाहीत. मराठा आरक्षणासाठी नाशिक जिल्ह्यात तीव्र आंदोलन झालं. यावेळी 105 दिवस उपोषण सुरू होतं. खासदार गोडसे तिकडे फिरकलेही नाहीत. त्यामुळे त्यांच्या विरोधात तीव्र रोष निर्माण झाला आहे. खासदार गोडसे यांनी आरक्षणासाठी राजीनामा देण्याची तयारी दाखवली, मात्र राजीनामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला. हे प्रकरण बुमरँग झालं आणि त्यांनी टीकेचे धनी व्हावे लागले. खासदार गोडसे यांनी गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत ते शिवसेना ठाकरे गट तसेच सध्याच्या एकनाथ शिंदे गट पक्षवाढीसाठी काहीही काम केलेलं नाही असा आरोप त्यांच्यावर होतो. मतदारसंघात त्यांच्याकडे पक्ष तसेच व्यक्तिगत पदाधिकारी कार्यकर्त्यांची कमतरता आहे. शिंदे गटात गेल्याने त्यांच्याविषयी शिवसेनेसह नागरिकात देखील रोष आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर गोडसे शिवसेनेतून बाहेर पडल्याने उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या विरोधात अतिशय आक्रमक भूमिका घेतलेली आहे. गोडसे यांचा पराभव होणारच अशी घोषणा खासदार राऊत यांनी केली आहे. या मतदारसंघावर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट या दोन्ही पक्षांनी दावा केला होता. त्या शिंदे गटाचे राजकीय भवितव्य अस्थिर असल्याने गोडसे यांच्या राजकीय भवितव्याबाबत शंका व्यक्त केली जाते. महाविकास आघाडीत शिवसेना हा मोठा पक्ष आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांविषयी सहानुभूतीचे वातावरण आहे. त्यामुळे सध्या तरी ही निवडणूक मतदारांनीच हाती घेतल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे सिन्नर तालुक्यातील जनतेनेच राजाभाऊ वाजे यांना तुम्ही सिन्नर विधानसभा मतदारसंघात लक्ष देऊ नका, येथील जनतेनेच ही निवडणूक हाती घेतली असून आपण इतर मतदारसंघात लक्ष देण्याची विनंती करण्यात आली. त्यानुसार राजाभाऊ वाजे यांनी इतर मतदारसंघात लक्ष न देता गावोगावी खेड्यापाड्यात आपला प्रचार दणक्यात सुरू केला आहे. पहिली फेरीनंतर आता पुन्हा एकदा गावोगाव जाऊन मशाल ही निशाणी घराघरात पोहोचवण्यात ते यशस्वी ठरत आहेत. तर दुसरीकडे सिन्नर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी ही राजाभाऊ वाजे यांच्या सुविद्य पत्नी दीप्तीताई वाजे यांनी आपल्या खांद्यावर घेतली असून त्यांच्या प्रचार दौऱ्यास उदंड असा प्रतिसाद लाभत आहे. त्यामुळे आता राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर दुसरीकडे केवळ नावाला विविध पक्षाचा पाठिंबा असलेल्या महायुतीकडे कार्यकर्ते आणि प्रमुख नेत्यांनी पाठ फिरवल्याचं दिसत आहे. तर महाविकास आघाडीच्या प्रचारादरम्यान कोंडाजी मामा आव्हाड, संजय सानप, भारत कोकाटे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांसह आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक असलेल्या राजाभाऊ चमानके यांनी देखील या प्रचारादरम्यान उघड उघड पाठिंबा दर्शवत विविध गावात राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहनच केलं आहे. या सर्वच गोष्टींचा विचार करता ही निवडणूक आता सिन्नर तालुक्याने आपल्या हाती घेतल्याचं दिसत आहे. SCN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आणि सिन्नर तालुक्यातील नायगावगड या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने राजाभाऊ वाजे हे आपले लोकसभेचे उमेदवार आहे आणि त्यांना बाहेरच्या मतदारसंघात बाहेरचा इगतपुरी तालुका असेल, त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक शहर असेल, नाशिक तालुक्याचा ग्रामीण भाग असेल, याच्यासाठी राजाभाऊ हे मुक्कामी गेली 15 दिवसापासून नाशिकलाच आहे आणि सिन्नर तालुक्यामध्ये हा आपले सिन्नर तालुका हा आपलं घर आहे. या नात्याने आपल्या दीप्तीताई या सर्व आपल्या मतदारांना प्राथमिक स्वरूपात भेटायला आलेल्या आहे. त्याच्यामुळं राजाभाऊंना इकडे येणं कोणाला अपेक्षित नाहीये, तरी पण आम्ही सर्व नेते मंडळींनी ठरवलं का वहिनी तुम्ही एक दौरा केला पाहिजे, म्हणून आज या नायगाव गटामध्ये या सर्व आपल्या मतदार बंधू भगिनींना भेटण्यासाठी आपल्या दीप्तीताई आलेल्या आहेत. आणि मी वहिनी साहेब तुम्हाला या गावाच्या वतीनं शब्द देतो की नक्कीच जसं मागच्या वेळेस जे उमेदवार शिवसेनेचे होते, आता त्या शिवसेनेचं आपलं चिन्ह चोरलेलं आहे, पण हरकत नाही. मागच्या वेळेस नायगाव गटाचं लीड होतं, तसंच यावेळेस भरभरून आणि ग्रामपंचायतीला जसं मतदान होतं तसंच प्रत्येक गावातून मतदान करून घेण्याची जबाबदारी संग्राम भाऊ आणि आमची दोघांची आहे, ती आम्ही करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि साती गटातून नायगाव गटाचा लीड जास्त राहील असं आम्ही दोघांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो.
लाडके माजी आमदार आदरणीय राजाभाऊजी वाजे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडनं लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि त्या दिवशी पूर्ण सिन्नर तालुक्यात एक जल्लोष झाला. मी आज आपल्या मोह ग्रुप ग्रामपंचायत मोह मोदरी तसेच आपली सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, त्याचप्रमाणे पंचशील मित्र मंडळ मोह व समस्त भजनी मंडळ आपल्या गावातले गावकरी यांच्यातर्फे मी आज ताईंना आश्वासन देतो की भाऊंना जास्तीत जास्त लीड आणि जास्तीत जास्त मतदान आम्ही आमच्या गावातून देऊ हे आश्वासन आपल्याला देतो. आणि भाऊंच्या विजयामध्ये या मोह गावचा फार मोठा वाटा असेल, मी अशी आश्वासन देतो. आणि आपण प्रत्येक जोमाने काम करून भाऊंच्या पाठीमागे उभे राहाल अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही ज्यावेळेस मागील खासदारांकडे गेलो होतो त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या मंदिराला 15 लाख रुपये देतो, पण असं समजलं का त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला असे फोन आले का तुमच्या मोहच्या मंदिराला पैसे द्यायचे नाही.
मग आम्ही पण सांगितलं की आम्ही पुढच्या वेळेस बघू. आणि आता खरी ती वेळ आलेली आहे आमच्यासाठी, का ज्यांनी विरोध केला तेच आता आमच्या पाठीवर हात लावून सांगणार का राजाभाऊंना मतदान करा. ही फार आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. असो आम्ही ताई तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो का आमचा फार ज्वलंत प्रश्न आहे. आमची ग्रामपंचायत एवढी सक्षम नाही की आम्ही 2-5 कोटीचा रस्ता करू शकू. आमची ग्रामपंचायत एवढी सक्षम नाही की आम्ही म्हणजे सर्वच गोष्टी नाही, पण आम्हाला जे जे शक्य आहे आमचे ग्रामस्थ जे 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 आहे ते करत आहेत आणि आपला सदैव आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या.
सिन्नर तालुक्यामध्ये भाऊंविषयी प्रत्येक गावात जाऊन भाऊंची माहिती देणं किंवा भाऊंच्या स्वभाव किंवा भाऊंच्या कामाविषयी माहिती देणं चुकीचं होईल. सिन्नर तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक युवकापासून वृद्धांपर्यंत सर्वांना भाऊंच्या कामकाजाचा काम कसं आहे, कामकाज कशा पद्धतीने करता हे सर्व माहीत आहे. मी आपल्या सर्वांना फक्त एकच विनंती करेल की सर्व गट तट हेवेदावे विसरून आपल्या तालुक्याला जो मान आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी जो दिला आहे तो आपल्याला आपल्या तालुक्याचा मान उंच करायची आहे. आताच भाऊ सरपंच बोलत होते, सरपंच साहेब राजकारणामध्ये कोणी कोणाचा वैरी नसतो. काल मी कोकाट्यांचा सक्का भाऊ असूनही आज राजाभाऊ बरोबर आहे. कालपर्यंत संजय सानप तुमचे विरोधक असतील, आज यानंतर कदाचित ते तुमच्या बरोबर असतील, सुद्धा तरी असले तरी तेही कदाचित पुढे बरोबर येतील. त्यामुळे राजकारणाची जोडे बाजूला ठेवा आणि ह्या तालुक्याला जो सन्मान मिळाला आहे त्या सन्मान, त्याचा बहुमान राखण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं. आणि मी असं म्हणणार नाही, या पूर्वीच्या सर्वच लोकप्रतिनिधींनी तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न केले, तालुक्याचा विकास होत गेलाय, परंतु आता त्या विकासाचा जर कळस चढवायचा असेल तर आपल्याला राजाभाऊ वाजेंना खासदार करणं गरजेचं आहे. तर आपण सर्व एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये या 20 मेला जे काही मतदान होणार आहे त्या दिवशी राजाभाऊंची निशाणी मशाल आहे, या मशाल निशाणी समोरील बटन दाबून आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी आपल्याला विनंती करतो.
आता होऊ घातलेल्या या निवडणुकीच्या माध्यमातून मी एवढं बोलू इच्छितो सर्वांना, जे काही पदाधिकारी बसलेले सर्व व्यासपीठावर, की आम्ही येत्या 20 तारखेला जे काही मतदान आहे आम्ही सर्व मिटिंग घेऊन म्हणजे कुठल्या प्रकारे दुसरं बूथ न लावता होणाऱ्या मतदानापैकी 100% मतदान आदरणीय राजाभाऊंनाच होईल याची दखल आम्ही घेणार आहे.
मशीनवर पण जरा बघा, कारण आपलं मतदान बरोबर त्या चिन्हावर पडलंय की नाही, कारण 7 सेकंदाचा अवधी आहे, फक्त 7 सेकंदाचा अवधी त्या डिस्प्ले एक बाजूला येणार त्या व्हीव्हीपॅट मशीनच्या. तर त्या मशीनवर पण तुम्ही तो चिन्ह आपलं बरोबर आलंय का हे पण बघा, कारण ही जरुरीची सूचना आहे. बाकी तुम्हाला rajabhauvaaje सर्वांना परिचित आहे. 100% आपण सिन्नरमधून निवडून जाणारच आहोत. लोकसभेमध्ये नाशिकचं प्रतिनिधित्व करणारे आपले rajabhauvaaje सर्वांना परिचित आहे.
एक चांगला चेहरा, एक चांगलं नेतृत्व आहे. फक्त तुम्हाला हीच एवढी काळजी घ्यायची आहे की आपल्याला आपल्या सिन्नरमधना नाशिकसाठी लोकसभेला भगवा फडकवायचा आहे आणि तुतारी वाजवायची आहे, हे लक्षात ठेवा.
हे माळेगाव हे त्यांचं गाव आहे. ह्या गावाचं कर्तव्य आहे हा सगळ्यात पुढे राहणं आणि हे आतापर्यंत या गावाने सांभाळलेलं आहे. आतापर्यंत कुठल्याही ग्रामस्थांनी ह्या परिवाराला कुठल्या विरोध केलेला नाही. आणि आज तसा विचार जर केला तर राजाभाऊ ह्या व्यक्तीला तुम्ही आम्ही कुणी घेऊन ना जाणाऱ्या सर्वसामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचणारी व्यक्ती आहे. हा अभिमानाचा भाग आहे. हा सर्वांचा छोट्या मोठ्या माणसांचा हा एक नेता आहे. ह्या नेत्याला ह्या तालुक्याचा एक मोठा आधारस्तंभ म्हणून जिल्ह्यात नाव याचं मिळावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी ही विनंती करतो. आणि
राजाभाऊ वाजेंच्या उमेदवारीबाबत फार आपल्याला सांगणं आवश्यक असं वाटत नाही. आपल्यातलाच आपल्या कुटुंबाचा एक घटक पक्ष, घटक मित्र आणि कुटुंबातला घटक म्हणून राजाभाऊ वाजे सातत्याने आपल्या सोबत राहिलेले आहे. आपल्या अडीअडचणी, आपले असलेले विकासाचे प्रश्न राजाभाऊंनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या हातात सत्ता असताना मार्गी लावलेले आहे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात अतिशय हिरिरीने सामील झालेला हा नेता, ज्याची ओळख एक समाजसेवक, एक जनसेवक म्हणून या तालुक्यात त्यांच्या कामातून, कर्तृत्वाने त्यांनी वागण्यातून निर्माण केलेली आहे. आणि तीच ओळख विचारात घेऊन त्या महाविकास आघाडीच्या सर्व महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यांनी राजाभाऊंना ही उमेदवारी स्वतःहून बळजबरीने दिलेली आहे. आपण बघतो विरोधातला उमेदवार सव्वा महिना त्याचे नुसते मुंबईला मंत्र्यांच्या आणि पक्षाच्या नेतृत्वाकडे उमेदवारी मागण्यात लाचारी करण्यात गेली, परंतु आपला स्वाभिमान आहे का आपल्या तालुक्याच्या उमेदवाराला स्वतःहून बोलावून घेऊन ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि सिन्नर तालुक्याचा निश्चितच उमेदवारी देऊन गौरव केलेला आहे. हा आपल्या सर्वांच्या हिशोबातून फार अतिशय आनंदाची, स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून वरिष्ठांनी जो आपल्या नेत्यावर विश्वास टाकला, त्या विश्वास सार्थ करण्याची जबाबदारी आज तुमची आमची आहे. आपण स्वतः समक्ष उमेदवार आहे, प्रत्येक जण आपण लोकसभेचा उमेदवार आहे, अशा पद्धतीनेच आपण या निवडणुकीत काम करायचं आहे.
एवढ्या मताने निवडून येणार आहे का समोरच्यांना त्याचा अंदाज सुद्धा घेता येणार नाही आता, कारण भाऊसारखा निष्ठावंत माणूस या जिल्ह्यामध्ये नव्हे तर नव्हे नव्हे महाराष्ट्रामधून लोकसभेमध्ये जाणारा खासदार कसा असावा हे सर्व राज्याला आणि देशाला कळणार आहे. समाजसेवा कशी करावा ही भाऊंकडून शिकून घ्यावी. मी वहिनी साहेब सर्व नेत्यांना एवढंच सांगतो का आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आलेला हा जो सुवर्ण पर्व काळ आहे तो आम्ही भाऊंना एकमत टाकून सर्व ग्रामस्थ विजयाच्या दिशेने घेऊन जाऊ असं आश्वासन देतो.
rajabhauvaaje असा एक माणूस निघाला, त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करताना आदरणीय उद्धव साहेबांना शब्द दिला होता, कोणत्याही परिस्थितीत मी आता आपलं बोट सोडणार नाही. त्याप्रमाणे ते आयुष्यभर राहिले आणि त्याचं फळ त्यांना ते तिकीट मिळालं झालं. 2024 तिकीट मिळालं. ध्यानीमनी काय नाही, असंख्य लोक त्याच्यामध्ये कोणी नाराज होतं, तिकीट एकाला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, आता जास्त अधिक वेळ घेणार नाही, वेळ खूप झाला आहे. परंतु परिस्थिती या देशासमोर अशी आहे, त्यातली त्यात आपला ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भाग हा शेतकऱ्यांचा बांधा आहे, शेतकऱ्यांचा भाग आहे. आता आपण जर पाहिलं तर केंद्राचे जे धोरण आहे अतिशय किचकट आणि बेजबाबदारपणाचे. आता समजा आपण तांबाटे केले, कोणाचे 4 एकर 5 एकर तांबाटे असले तर मोदी साहेबांनी तिकडून आयात करायची, आयात केला का तो 1000 रुपये डाळीचा भाव डायरेक्ट 40 रुपये होतो. आता कांदे निर्यात बंदी चालू केली तेव्हा 3000 रुपये भाव होता आणि जेव्हा आपले चालू झाले तेव्हा निर्यात बंदी केल्यावर 1000 झाला. मोबाईलचा साधा बॅलन्स जर तुम्ही विचार केला 2014 पूर्वी 50 रुपयाचा होता, तो फक्त मिस कॉल मारला तर ठीक आहे, नाही मिस कॉल मारला तर वर्षभर चालत होता. आता प्रत्येक महिन्याला 100 ते 125 रुपये आपले जाते. असे किचकट प्रकारचे धोरणे. आता मला सांगायचे आहे की याच्यामध्ये का राजाभाऊ वाजे, आता व्यासपीठावर कोणाला माहिती का माहित नाही, मी 8 ते 10 दिवस आता बाहेर होतो, त्र्यंबक घोटी इगतपुरी सगळे आम्ही जाऊन आलो. मामाजीला अशी परिस्थिती आहे, इकडं चालू आहे गोडसे किंवा शांतिगिरी महाराज राजाभाऊ वाजे असं नाव घेत आहे, परंतु तिकडं बाहेरच्या भागात वाजे सोडून कोणीच नाही, फक्त राजाभाऊ वाजे. तुम्ही नाशिकला जा, इगतपुरीला जा, घोटीला जा, कुठे जा, फक्त राजाभाऊ वाजे.
आणि मर्यादित ते सिन्नर पुरतं न राहता बघा त्यांना परमेश्वराने अशी संधी दिली का नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा भाऊंचा राजाभाऊचा पराभव झाला सिन्नर तालुक्यामध्ये तेव्हा बऱ्याच लोकांनी हळहळ व्यक्त केली. पण नियतीने काय ठरवलं असेल, पुढे त्यांना असं करायचं होतं की एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याऐवजी 6 मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला मिळतंय, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. मामा हा समोरचे उमेदवार परवा तिथे येऊन गेले, तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु आमच्या व्यथा आता खरं खरं राजाभाऊशीच आम्हाला बोलायचं होतं, कारण याच्यापूर्वी आम्ही त्यांच्याबरोबर मिटिंग पण केली, संजू भाऊला ती विषय माहिती आहे, तर मी आपल्या एक शॉर्टमध्ये घेतो. बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, सोळेवाडी, निमगाव, गोळवंज आणि कॅपावड हे 6 गाव आहे. हे नेहमी असे वंचित राहिले, मग ते राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिक दृष्ट्या असेल, आर्थिक दृष्ट्या असेल आणि महत्वाचं पाण्याच्या दृष्टीने असेल. आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी मी माझ्या गावाच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. राजाभाऊची निशाणी मशाल.